स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा, नवीन महिना येत आहे म्हणजे पौष महिना येत आहे आणि ह्या पौष महिन्यामध्ये आपल्या सगळ्या भगिनींचा, ताईंचा आवडता सण म्हणजे मकर संक्रांत येत आहे. पण त्याचबरोबर बघा, उद्या मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे बऱ्याच ताईंनी आपल्याकडे भरपूर अशा व्हरायटीमध्ये, खूप छान अशा व्हरायटीमध्ये आपल्याकडनं जे आपण वेगळे वेगळे संक्रांतीचे किंवा वेगळे वेगळे वाण दाखवले होते ते सगळे वाण आपल्या भरपूर ताईंनी घेतले आहे भरपूर प्रमाणात, म्हणजे खूप रोजच्या खूप ऑर्डर चालू आहेत. आणि अजूनही तुम्हाला जर का येत्या संक्रांतीसाठी तुम्हाला जर का हे वाण ऑर्डर करायचे असतील तर लवकरात लवकर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर फटाफट तुमची जी काही रिक्वायरमेंट असेल ती टाका, कारण अजून जे व्हिडिओज येतील त्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगळे वेगळे वाण दाखवले जातील. आणि मागच्या व्हिडिओनुसार जे जे फोटोज मी तुम्हाला दिलेले आहेत म्हणजे दाखवले आहेत त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट मला पाठवू शकता. आता बघा, तो व्हिडिओ तर येईलच, कारण कालच्या व्हिडिओमध्येच आपण वाण दाखवलेत. आज स्पेसिफिकली बघा, शेवटचा म्हणजे शेवटचे चार पाच दिवस राहिले आहे ह्या वर्षातले, आणि म्हणून म्हटलं की नवीन वर्षाची काहीतरी तुमच्यासाठी एक स्पेसिफिक छान अशी ऑफर आणावी. आणि नवीन वर्षामध्ये आता पहिला सण आपला आहे तो म्हणजे संक्रांत, आणि संक्रांतीसाठी भरपूर ताईंनी आता आपण संक्रांत आहे तर मग काळ्या साड्या घेतो विकत घे, मस्त छान छान सुंदर वाण विकत घेतो आणि अजून भरपूर काही गोष्टी. आता रथसप्तमी आहे, त्यामुळे सुंदर असे सण आपण जे साजरे करतो त्या सणांना विशेष असं महत्त्व आणि त्या गोष्टींना आपण जर का प्राधान्य दिलं तर खूप सुंदर पद्धतीने आपल्या ज्या पूजा असतात, आपल्या ज्या वेगळ्या वेगळ्या ट्रेडिशनल परंपरा असतात त्यांना आपण नक्कीच पुढे दाखवू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाची आपल्या सगळ्या ताईंना आवडती आपल्याकडची सेवा ती म्हणजे धनलक्ष्मी कुंचम सेवेचा स्पेशल असा ऑफर व्हिडिओ म्हणण्यापेक्षा स्पेशल असा संक्रांतीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण आपला परिवार वाढत आहे. आता तुम्ही बघू शकता यूट्यूब चॅनलवर आपले आता लाखापर्यंत जात आहे, त्याचबरोबर इंस्टाग्रामवर सुद्धा हंड्रेड के आपले लवकरच होणार आहे. आणि त्यामुळे त्यासाठी विशेष अशी संक्रांतीसाठी स्पेशल अशी ऑफर किंवा स्पेशल असं एक तुमच्यासाठी संधी म्हणू शकते मी आणलेली आहे, ज्यामध्ये माझ्या लाखो ताईंसाठी, म्हणजे ज्या काही लाखो ताई, म्हणजे लाखो म्हणण्यापेक्षा यूट्यूबच्या लाखो ताई, इंस्टाग्रामच्या लाखो ताई, सगळ्यांसाठी मी खूप विशेष अशी आजची धनलक्ष्मी कुंचम सेवेची ऑफर आहे ती आणलेली आहे. तर तुम्हाला दरवेळेस माहिती आहे की मी आपल्या कुंचम सेटमध्ये सगळ्या ज्या वस्तू आहेत हा तुम्हाला पूर्ण सेट देत असते. बघा, भरपूर आपल्याकडच्या ताई आहे, म्हणजे आत्तापर्यंत हजारो ताईंनी आपल्याकडनं धनलक्ष्मी कुंचमची सेवा जी आहे, आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे ती घेतलेली आहे. धनलक्ष्मी कुंचम आपल्याकडून परचेस केलेलं आहे, आपल्याकडनं घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांना सुंदर असे अनुभव आलेले आहेत. खूप ताई मला सांगतात की ताई अगदी धनलक्ष्मी कुंचम माझ्या घरी आलं तरीसुद्धा मला खूप सुंदर त्यांचे असे वेगळे वेगळे अनुभव आले आहे, माझ्या घरात खूप छान प्रसन्नता आलेली आहे. आता ह्या सगळ्या का गोष्टी होतात, तर जेव्हा आपण ह्या ज्या सेवा आहे, ह्या ज्या पूजा आहे तेव्हा मनोभावाने श्रद्धेने करतो आणि त्या श्रद्धेचं आपल्याला जर का एक अनु प्रचिती म्हणा किंवा अनुभव म्हणा जेव्हा चांगल्या पद्धतीने घ्यायचं असेल ना तेव्हा ती सेवासुद्धा समजून घ्यायला हवी. आणि ही सेवा नक्की का करायची, फक्त करायची म्हणून करायची का, तर नाही. आपल्या घरात ज्या काही गोष्टी असतात, आता बघा आपण एकूण एक सण साजरा करतो, एकूण एक गोष्टी करतो, त्या सणांमध्ये वेगळ्या वेगळ्या पूजा करत असतो, पण ह्या आपण का करतो, तर आपल्या घरातली सुख समृद्धी, धनामध्ये वाढ होण्याची, सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी आपण ह्या गोष्टी करत असतो. पण आजकाल कसं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामुळे लोकांना आता नवीन जशी मुलं जी आहेत, जी शिकलेली आहेत, कॉलेज पासआउट झालेत पण त्यांना जॉब मिळत नाही. बऱ्याच ज्या ताई आहेत त्या धडपड करत असतात, त्यांना त्यांच्या आयुष्यात काहीतरी करायचं असतात, जॉब शोधत असतात किंवा नवीन त्यांना काही कार्य करायचं असतं. पण घरात जो हाताला हात लावून, म्हणजे आपण म्हणतो ना की आज स्त्री पुरुष वेगळे नाही आहेत, तर सगळ्यांना काही ना काही ना काही वाटतं की मी काहीतरी करावं. त्यामुळे माझ्याबरोबर सुद्धा अशा खूप ताई जुडलेल्या आहेत ज्या घरातून बिझनेस करतात, पण काय होतं ना की त्यामध्ये त्यांना सपोर्ट मिळत नाही, त्यामध्ये त्यांना यश येत नाही. बरं, त्यांचं स्वतःचं जरी नाही म्हटलं तरी घरातल्या मुलांची प्रगती, त्यांच्या घरातल्यांची प्रगती, मिस्टरांची प्रगती याच्यावर सुद्धा त्यांचा खूप असा विश्वास असतो आणि त्यांना वाटतं की त्यांची जर का प्रगती झाली की त्यांना आनंद होणार. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर करण्यातली सगळ्यात मोठी सेवा ही धनलक्ष्मी कुंचमची सेवा अशी मानली जाते, ज्यामध्ये माता लक्ष्मीची, विशेष माता लक्ष्मीची सेवा केली जाते, ज्यामध्ये फक्त आणि फक्त माता लक्ष्मी नाही तर भगवान विष्णूंची सुद्धा सेवा त्यामध्ये होते. आणि असं म्हणतात की माता लक्ष्मी तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा भगवान विष्णूंना एकत्र घेऊन आपण सेवा करतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बघा, जर का माता लक्ष्मीची विष्णूंसहित आपण जर का विष्णूंबरोबर आपण जर का पूजा केली तर माता लक्ष्मीला खूप आनंद होतो. त्यामुळे तुमच्याकडे जर का समजा काही खूप कर्ज घेऊन ठेवलेलं आहे, तो कर्ज फिटत नाहीये, तुम्हाला पैशाची अडचण आहे, घराचं स्वप्न आहे, कोणतंही समजा तुम्हाला तुमच्या मुलांना बाहेर देशात जॉबसाठी पाठवायचं आहे, मुलीचं मुलाचं लग्न जमत नाहीये, अशा खूप काही तक्रारी असतात. आणि ह्या तक्रारींपासून बऱ्याचशा ताईंना आपल्याकडून हे कुंचम घेतल्यापासून, धनलक्ष्मी कुंचमची सेवा केल्यापासून त्यांना खूप सुंदर असे अनुभव, खूप सुंदर अशी प्रचिती, घरात प्रसन्नतेचं वातावरण असं त्यांना जाणवलेलं आहे. आणि त्यामुळे ही सेवा खूप साधी आहे, याला कुठल्याही प्रकारचे बंधन नाही, कुठल्याही प्रकारचे नियम नाही. फक्त एकच नियम हा आहे की ही सेवा आवर्जून शुक्रवारी फक्त झाली पाहिजे. आता बरेच जण सांगतात मंगळवारी करा, पौर्णिमेला करा, अमावस्येला करा, अष्टमीला करा. हो, नक्कीच आपण करू शकतो, कारण ते सुद्धा देवीचे वार आहेत. पण जसं आपण म्हणतो की ही धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे, ही सेवा दक्षिण भारतातली प्रचलित सेवा आहे आणि जी सेवा तिकडची जी लोकं आहेत ती फक्त आणि फक्त शुक्रवार ह्या दिवसाला खूप प्राधान्य देतात. कारण त्यांच्याकडच्या जर का तुम्ही महालक्ष्मी पूजन किंवा व्यंकटेश्वर पूजन जर का तुम्ही बघितलं, खूप सुंदर आणि अतिसुंदर प्र पद्धतीने ते करतात. त्यामुळे शुक्रवार ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे, कारण व्यंकटेश बालाजींचा सुद्धा वार हा शुक्रवारच आहे. आपण जसं म्हणतो की विष्णू भगवानांचा वार गुरुवार आहे, पण व्यंकटेश्वरांचा जो वार आहे तो शुक्रवार आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा वार सुद्धा शुक्रवार आहे. त्यामुळे एकाच दिवशी म्हणजे शुक्रवारीच भगवान विष्णूंची म्हणजेच व्यंकटेश्वर बालाजी आणि माता लक्ष्मी यांची जर का आपण सेवा केली तर आपल्याला अप्रतिम असे रिझल्ट्स मिळतात. माझ्या स्व अनुभवातनं सांगते, माझ्याकडे भरपूर ताईंच्या अनुभवातनं सांगते, कारण तुम्ही जर का माझे व्हॉट्सअपवरचे स्टेटस बघितले असतील, आपल्या कम्युनिटीवरचे पोस्ट बघितले असतील, मी सारखे त्यांचे जे रिव्ह्यूज असतात किंवा त्यांचे जे स्वतःचे जे अनुभव असतात, त्यांच्या ज्या रोजच्या किंवा शुक्रवारच्या किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या ज्या पूजा असतात त्या मला आवर्जून पाठवतात. मी तुम्हाला जसं मागे पण सांगितलं की शुक्रवार आणि मार्गशीर्ष गुरुवार या दिवशी माझा फोन हा शंभर टक्के हँग होतो, कारण भरपूर व्हिडिओज, भरपूर फोटोज मला आवर्जून ताई लोक पाठवतात, म्हणजे पाठवतात की ताई आम्ही आज अशी पूजा केली, खूप सुंदर अशी पूजा केली, आम्ही हे मांडलं, आम्ही असं केलं. खूप जणांनी खूप जणांनी त्यांच्या बहिणीसाठी, त्यांच्या आईसाठी, खूप जणांसाठी सुंदर असे कुंचम घेतलेले आहे. तर चला, भरपूर माहिती मी सांगितली आणि आता का सांगितली का तर आता येत येणारा सण जो आहे संक्रांतीचा आणि त्याचबरोबर आता नवीन वर्ष सुद्धा आहे, आपल्या मराठी कॅलेंडरनुसार नाही पण इंग्लिश कॅलेंडरनुसार नवीन वर्ष जे आहे तर न्यू इयर ऑफर समजूया किंवा संक्रांत ऑफर समजूया. तुमच्यासाठी सुंदर असा धनलक्ष्मी कुंचम, हा बघा, हा माझा स्वतःचा पूजेतला कुंचम आहे, जो कुंचम मी स्वतः पूजलेला आहे, म्हणून म्हटलं तुम्हाला डायरेक्टली दाखवावा. तर इथे मी स्वतः ह्याला क्लीन सुद्धा नाही केला. आता ह्याला क्लीन करण्यासाठी सुद्धा बऱ्याचशा ताई विचारतात की ताई ह्याला क्लीन कसा करायचा, काय करायचं. तर शेवटी तुम्हाला ना मी ह्याच्यासाठी ते पण सांगणार आहे की तुम्हाला ह्याला घासायची किंवा काय गरज आहे का, कसं क्लीन करायचं ते सुद्धा सांगणार आहे मी. ठीक आहे. तर हा कुंचम तुम्ही बघू शकता, सुंदर असे विष्णू चिन्ह तुम्हाला इथे दिसतात आहे, माता लक्ष्मी दिसतेय, गजांत लक्ष्मी दिसतीये सुंदर. आता इथे बघा, विष्णूंची विष्णू स्वरूपात पूजा आपण करतोय, माता लक्ष्मीची गजांत लक्ष्मी गजलक्ष्मी स्वरूपात माता लक्ष्मीची पूजा करतोय. त्याचबरोबर आता हा सेट पूर्ण का घ्यायचा, कारण ह्या सेटमध्ये ज्या काही वस्तू तुम्हाला हव्या आहेत पूजेसाठी त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ह्या पूजेमध्ये लागणाऱ्या एका ठिकाणी वन स्पॉट तुम्हाला सगळीकडे मिळणार आहे. म्हणजे वन स्पॉट तुम्हाला आपल्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला सगळीकडे जाऊन एक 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 वस्तू घेऊन तुम्हाला गरज नाही आहे. आपल्याकडे वन टाइम तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली की तुम्हाला एका तुमच्या ऑर्डरमध्ये सगळ्या वस्तू एका ठिकाणी येऊन जातील आणि तुम्ही पूजा करायला फक्त तुमच्या हातातल्या ज्या गोष्टी आहेत, जसं तांदूळ लागतात, त्याचबरोबर मसाल्यातले जे पाच पदार्थ मी सांगत असते की हळकुंड, वेलची, लवंग, दालचिनी आणि अजून त्याच्यामध्ये धने, ह्या गोष्टी ज्या लागतात ह्या फक्त तुम्हाला तुमच्या घरच्या घरच्या घ्यायच्यात, कारण त्या सुवासिक आहेत, त्या ओरिजिनल सुवासिक वस्तू आहेत. ओरिजिनल का घ्यायच्या, तर जसं आपण म्हणतो की आपण ओरिजिनलचा जो भाव असतो किंवा ओरिजिनलची जी व्हॅल्यू असते ती वेगळी असते आणि त्यामुळेच माता लक्ष्मीला आपण बघा बरेच जण लवंगार्चन करतात. तर मग लवंगार्चन म्हणजे रिअल लवंगां किंवा ओरिजिनल लवंगांचंच करतो आपण. मग त्या पद्धतीने त्या ओरिजिनल वस्तूच त्या पूजेला घ्यायच्या असतात. तांदूळ सुद्धा अखंड तांदूळ घ्यायचे असतात. तर आता ह्यामध्ये आपण काय काय आहे ते बघूया. तर बघा, हा पूर्ण सेट आहे. मकर संक्रांती विशेष अशी ऑफर म्हणा किंवा विशेष अशा गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये ही पूजा कशी करायची ते पण मी दाखवणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं काय काय मिळणार आहे आधी आपण ते बघू. ह्यामध्ये सुंदर असं पूजा कुठली करायची आहे आहे आपल्याला, तर वस्त्र हवं, त्यामुळे सुंदर असं वस्त्र तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सुंदर असं गोल वस्त्र तुम्हाला मिळेल. बघा, सुंदर अशी डिझाईन केलेलं वस्त्र आहे. त्यानंतर त्या वस्त्रावर ठेवण्यासाठी सुंदर अशी प्लेट आहे, ती प्लेट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर बघा, आता ह्यामध्ये आपल्याला टाकण्यासाठी म्हणजे आता हे कुंचम आहे त्याच्यासाठी तर कुंचम आपण इथे ठेवणार आहोत. त्याबरोबर आता ह्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी पूजेला वापरायच्या आहेत, जे साहित्य आहे, साहित्यासहित आपण देत आहोत. त्यामुळे या साहित्यामध्ये काय काय आपल्याला घालायचं असतं, तर सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ज्यामध्ये आहे गोमती चक्र, त्यामध्ये आहे कवड्या, पिवळ्या कवड्या, कमळगट्टा बी, गुंजा, ह्या माता लक्ष्मीला आवडत्या प्रिय वस्तू आहेत. त्यामुळे प्रॉपर अशी पॅकेजिंगमध्ये तुम्हाला ते येतं. ठीक आहे, हे आपण ह्याच्यामध्ये घालूया. त्यानंतर दुसरी म्हणजे लाल लक्ष्मी कवडी जी आपण म्हणतो ही तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर लघु नारळ, लघु नारळ सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे ह्या सुद्धा वस्तू तुम्हाला या सेटमध्ये मिळणार आहे. बघा, ह्यामध्ये ज्या ज्या माता लक्ष्मीला वस्तू आवडतात, तिला प्रिय आहे, त्याच वस्तू आपण इथे देत आहोत, कारण त्या गरजेच्या आहेत, त्या पूजेला खूप महत्त्वाच्या असतात. आता धनलक्ष्मीची पूजा करतोय आपण, म्हणून लक्ष्मी स्वरूप आपण असे कॉइन्स तुम्हाला अष्टलक्ष्मी, गणपती आणि लक्ष्मी आणि त्याचबरोबर श्रीयंत्र प्रिंट केलेलं असं सुंदर अशा असे कॉइन्स देत आहोत. त्याचबरोबर सिल्वर आणि गोल्डन दोन दोन फुलं तुम्हाला ह्यामध्ये मिळणार आहे, जे पूजेसाठी तुम्हाला वापरायचे आहेत. याच्या हे तर तुम्हाला मिळतीलच, पण ह्याच्या जागेवर तुम्ही तुमच्या घरातलं सिल्वर गोल्डन गोल्डनच्या वस्तू आहेत त्या वापरू शकता. ठीक आहे, त्यानंतर मोतीशंख, माता लक्ष्मीला आणि विष्णू भगवानांना मोतीशंख खूप आवडतो, त्यामुळे मोतीशंख सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये पूजेसाठी मिळणार आहे. सुंदर असा मोठा मोतीशंख तुम्हाला, एक मोतीशंख तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर अलंकार, देवीला अलंकार म्हणून आपण बांगड्या देत आहोत. त्यामध्ये लाल, हिरव्या, पिवळ्या अशा सुंदर डबीमध्ये आपण देतोय, कारण कसं आहे, पूजा झाल्यावर तुम्हाला व्यवस्थित त्या ठेवता याव्या म्हणून अशा सुंदर पद्धतीने तुम्हाला आपण बांगड्या सुद्धा सुंदर अशा पद्धतीने देत आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पंचरत्न. आता बघा, हे जे पंचरत्न जे आहे, हे रत्न समुद्र मंथनाच्या वेळेस ह्या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मीच्या बरोबर ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा आल्या होत्या आणि त्यामुळे रत्न सुद्धा माता लक्ष्मीला आवडतात, म्हणून हे पंचरत्न सुद्धा आपण त्यामध्ये तुम्हाला देत आहोत.
आता ही एवढी सगळी आपण पूजा करायची, मग नक्की ह्या सगळ्या गोष्टी घातल्यावर काय करायचं, नक्की काय वाचायचं, काय बोलायचं, तर त्यासाठी एक सुंदर असं महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक आपण देत आहोत. या महालक्ष्मी स्तोत्राच्या पुस्तकामध्ये धनयश देवी मंत्र आहे, स्तोत्र आहे, त्याचबरोबर ह्यामध्ये महालक्ष्मी अष्टक आहे, महालक्ष्मी महात्म्य आहे, ह्याबरोबरच श्रीसुक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे सुंदर अशी माहिती पूर्ण पुस्तक तुम्हाला त्यामध्ये मिळतंय की हे वाचन करताना म्हणजे ह्या वस्तू भरताना तुम्हाला ओम श्रीम नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः असं तर म्हणायचंच आहे, पण त्याचबरोबर पूर्ण पूजा झाल्यावर बघा आपण मार्गशीर्षची जी पूजा मांडतो, मांडून झाल्यावर आपण पोथी वाचतो की नाही, त्या पद्धतीने आपल्याला ही पोथी सुद्धा तिथे आपण तुम्हाला देत आहोत. म्हणजे बघा वन स्पॉट तुम्हाला सगळं मिळतंय, कुठूनही वेगळं तुम्हाला काही घ्यायची गरज नाही, काही नाही. एका ठिकाणी एकदम कमी रिझनेबल प्राइसमध्ये, एकदम कमी कमी किमतीत, एवढ्या कमी किमतीत तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि त्याचबरोबर एकाच ठिकाणी एवढ्या सगळ्या वस्तू तुम्हाला कुठेच मिळणार नाही आणि एवढ्या सगळ्या वस्तूही तुम्हाला कोणीच देणार नाही. एवढ्या कमी किमतीमध्ये आपण पूर्ण संपूर्ण सेट देत आहोत. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की जेव्हापासून आपल्या ह्या सेवा आपल्या ताईंपर्यंत पोहोचत आहेत, तर हजारो ताईंनी खूप सुंदर असे कुंचम आपल्याकडनं घेतलेले आहेत. भरपूर ताईंनी तर वीस वीस तीस तीस कुंचम खरंच मागवलेले आहेत, कारण त्यांना कसं आहे की पुढे पण ते देतात आणि बरेच ताईंनी घरात चार पाच असे कुंचम दोन तीन मागवलेले आहेत, कारण त्यांना त्यांच्या घरच्यांसाठी वगैरे मग एकत्र मागवतात ते. अशा पद्धतीने आपल्याकडून हे कुंचम बऱ्याचशा ताईंनी घेतलंय. आता हा झाला संपूर्ण सेट, ठीक आहे, हा संपूर्ण सेट झाला. आता तुम्हाला विष्णू चिन्हाची जी सेवा आहे, समजा तुम्हाला विष्णू स्वरूपांची वेगळी पूजा करायची, म्हणजे ही झाली धनलक्ष्मी कुंचम सेवा, लक्ष्मीची सेवा. आता वेगळी विष्णू स्वरूपांची सेवा जर तुम्हाला करायची असेल तर हे विष्णू चिन्ह तुम्हाला मिळतात. हे सेटमध्ये नाही, हे तुम्हाला वेगळं घ्यायचं आहे तर तुम्ही घेऊ शकता. तर हे जे विष्णू चिन्ह आहे, हे विष्णू चिन्ह तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त मिळतील, म्हणजे हे तुम्ही त्याच्याबरोबर घेऊ शकता. तर हे विष्णू चिन्ह जे आहे ते म्हणजे शंख, चक्र, नाम अशा सुंदर अशा तीन जे चिन्ह आहे विष्णू चिन्ह, ते तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ते तुम्ही बघू शकता, सुंदर असे विष्णू चिन्ह तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे, आता ह्या सगळ्या वस्तू तर तुम्हाला मिळणारच आहे, पण आता ह्या सगळ्या वस्तूंबरोबर ऑफर काय आहे? ताई तुम्ही ऑफर तर सांगितलीच नाही, तर येस ऑफर पण मी सांगणार आहे. तर आता बघा, जसं मी सांगितलं, आपल्या यूट्यूबवर लाखो भगिनी आहेत, इन्स्टावर लाखो भगिनी आहेत, फेसबुकवर सुद्धा चाळीस ते पन्नास हजार आपल्या ज्या ताई आहेत, आपल्याशी जे जुडलेले आहेत, त्यांच्यासाठी स्पेशल माझ्याकडनं आता आपण गुरुवारी पाच बायकांना बोलवतो, सात बायकांना बोलवतो. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, आपण संक्रांतीमध्ये भरपूर ताईंना वाण देतो, मग आपल्याकडे भरपूर ज्या लेडीज येतात त्यांना वाण देतो. तर मी एक वेगळाच असं माझं माझी इच्छा झाली आणि मी वेगळाच असा विचार केला की चला आता माझ्या ज्या सगळ्या ताई आहेत, माझ्या ज्या ज्या भगिनी आहेत त्यांना सगळ्यांना ह्या कुंचम सेवेबरोबर तुम्ही कुंचम सेवा घेतली तर त्या कुंचम सेवेबरोबर माझ्याकडून म्हणजे मी सगळ्या तुम्हा सगळ्या ताईंना माझ्याकडून तुम्हाला संक्रांतीचं वाण किंवा समजा आता गुरुवारपर्यंत आला, आता उद्याच गुरुवार आहे म्हणा, पण गुरुवारपर्यंत ते येणार नाही, पण संक्रांतीसाठी स्पेशल माझ्याकडून तुम्हाला स्पेशल एक वाण येणार आहे. मग ते काही असू शकतं, त्यामध्ये एक जस्ट तुम्हाला आयडिया म्हणून दाखवते, मग ते काही असू शकतं. म्हणजे कुंचम सेट बरोबर माझ्याकडून स्पेशली माझ्याकडून तुम्हाला एक सुंदर असं वाण, कोणतंही वाण, सुंदर असं वाण तुम्हाला येऊ शकतं. म्हणजे विचार करा की तुम्हाला ह्याच्याबरोबर ते एक वाण माझ्याकडनं येणार आहे, म्हणजे ते फ्रीच आहे त्याच्याबरोबर. त्यामुळे सुंदर असं तुम्हाला संक्रांतीसाठी माझ्याकडून संक्रांतीसाठी तुम्हा सर्वांना, म्हणजे बघा पाच अकरा आपण एकवीस बायकांना तर बोलवतोच, पण मी असं समजू शकते की माझ्याकडे असा हा सुंदर योग आलेला आहे किंवा सुंदर अशी संधी आलेली आहे की मी माझ्या लाखो ताईंचा ताईंना वाण देऊ शकते. आणि खरंच मला हे आवडेल, तुम्ही सर्वांनी जेव्हा ह्या गोष्टी घ्याल तेव्हा मला तुम्हाला सुंदर सुंदर असं वाण द्यायलाही खरंच आवडेल. त्यामुळे माझ्यातर्फे हे माझ्यातर्फे तुम्हाला असणार आहे सुंदर असं काहीही असं वाण मी देणार आहे, ज्यामध्ये अशा पद्धतीने तर ते असणारच आहे. त्यामुळे एक आयडिया म्हणून तुम्हाला दिली, हेही असू शकतं किंवा वेगळंही असू शकतं. त्यामुळे माझ्याकडनं एक फ्री गिफ्ट समजा, किंवा गिफ्ट तर याला नाही म्हणणार आहे मी, कारण हे वाण आहे, कारण वाण याला वेगळंच महत्त्व आहे, ह्या शब्दाला वेगळं महत्त्व आहे, ह्या सणाला वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे वाणच मी ह्याला म्हणणार आहे. तर माझ्याकडून सुंदर असं वाण तुम्हा सर्व ताईंनी, ज्या ज्या ताई आपल्याकडनं धनलक्ष्मी कुंचमची सेवा ऑर्डर करतील त्या सगळ्या ताईंना माझ्याकडून सुंदर असं वाण तुम्हाला छान गिफ्ट मिळणार आहे किंवा वाण मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर, जेवढ्या लवकर तुम्हाला आपल्याकडून जी ही जी कुंचम सेवा आहे ती बुक करायची आहे ती लवकरात लवकर बुक करा आणि तुमचं स्वतःचं स्पेशल गिफ्ट किंवा स्पेशल वाण असं ग्रॅब करून घ्या, तुमच्याकडे घेऊन या. कारण ही संधी जी आहे ही संधी जसं संक्रांत आहे चौदा तारखे हिशोबाने आपल्याला आधी मिळायला हवं, कारण आपल्याला आपण संक्रांतीत सुद्धा ह्याची पूजा करू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर जेवढं तुम्ही मागवाल तेवढ्या लवकर तुम्ही तुमच्याकडे तुमच्यापर्यंत तुमचं जे हे वाण आहे ते मिळेल. आता सुरुवातीला जसं मी सांगितलं की नवीन वर्षाची ऑफर आहे किंवा संक्रांतीची ऑफर आहे, तर नवीन वर्षासाठी ही जी ऑफर आहे ही ऑफर नाही म्हणणार, पण ही जी वाणाची जी ही आहे ती मी तुम्हाला फक्त एकतीस तारखेपर्यंत देत आहे. कारण आता बघा आज पंचवीस तारीख आहे, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, पाच सहा दिवस तुमच्याकडे आहे. त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण आता आपण ज्या ताई मुक्काम पोस्ट अशा ठिकाणी असतात, खेडेगावात असतात, त्यांना आपण स्पीड पोस्टाने टाकत आहोत. आणि बाकीचे मग आपल्याकडे जे आपले प्रायव्हेट कुरिअर्स आहेत, जसं मारुती कुरिअर आहे, तिरुपती कुरिअर आहे, डी टी डी सी आहे, वेगळ्या वेगळ्या कुरिअर्सवाल्यांशी आपलं टायअप असतं, ज्यामध्ये जिथे जो कुरिअर जातो ते त्या कुरिअर सर्व्हिसनी आपण आता पाठवणार आहे. म्हणजे आपण तुम्हाला विचारणार त्या हिशोबाने तुमच्याकडे ती कुरिअर सर्व्हिस आपण पाठवणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर मागून घ्या. एकतीस तारखेपर्यंत ही जी संधी आहे, ही जी ऑफर आहे ती तुमच्याकडे मागून घ्या. आणि त्यानुसार धनलक्ष्मी कुंचम सेटचा जो हा जो सेट आहे हा तुमच्याकडे लवकरात लवकर तुम्ही बोलून घ्या, कारण त्याची सेवा ही तुम्ही कधीही करू शकता. म्हणजे दर शुक्रवारी केल्यास तुम्हाला त्याचे सुंदर असे अनुभव येतील, हे मी तुम्हाला शंभर नाही एकशे एक टक्क्या गॅरंटीने सांगते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आणि एवढंच एवढीच सेवा मला तुम्हाला सांगायची होती. अजून भरपूर असे सुंदर सुंदर व्हिडिओज येतील ज्यामध्ये मला तुमच्याशी अजून ज्या ज्या गोष्टी आहेत वाणाच्या, अजून काही सेवा, विशेष अशा वेगळ्या वेगळ्या सेवा तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. त्याचबरोबर माझी सगळ्यात आवडती सेवा जी आहे, जी कुंचम सेवा आहे, जी मी आवर्जून गुरुवारी आणि शुक्रवारी नक्कीच करते. गुरुवारी केली की शुक्रवारी राहू देते आणि शनिवारी याचं विसर्जन करते, कारण मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार आणि शुक्रवार दोन्हीला महत्त्व आहे. त्यामुळे चला सगळ्या ताईंनी फटाफट वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आत्ता लगेच हाय किंवा नमस्ते किंवा श्री स्वामी समर्थ लिहून पटापट आपला ऑर्डर बुक करायची आहे आणि तुमचं स्पेशल वाण घरी मागून घ्यायचं आहे. चला भेटूया लवकरच. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढं एक टोक येईल, असा ॲरो येईल, त्या ॲरोवर क्लिक करायचं, त्यावर ऑलवर क्लिक करायचं. म्हणजे ऑलवर क्लिक केल्यास तुम्हाला कधी पण जेव्हा मी व्हिडिओ करेल किंवा व्हिडिओ अपलोड करेल किंवा तुम्हाला समजा कधी मी लाईव्ह आले तर तुम्हाला ते कळेल की आता रोहिणीताई आलेली आहे आणि आपल्याला मस्त मस्त छान छान प्रोडक्ट्स दिसणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही फटाफट आपली ऑर्डर बुक करा आणि लवकरात लवकर आपल्याकडे मागून घ्या. मुंबई, नाशिक, पुणे, सुरत, वडोदरा, कर्नाटका, वेस्ट बेंगॉल, पंजाब इथपर्यंत आपल्याला गेले आहेत, आउट ऑफ इंडिया पण गेलेले आहेत. त्यामुळे तुम्ही का वाट बघतायत, लवकरात लवकर आपले फटाफट ऑर्डर्स बुक करून घ्या, कुंचम आपल्याकडे मागून घ्या. कारण तुमच्या धनाच्या ज्या गोष्टी असतात, फायनान्शियल प्रॉब्लेम्स जे असतात, त्यातून बाहेर निघण्यासाठी ही बेस्ट सेवा आहे. सगळ्यात प्रॉपर अशी महत्त्वाची, खूप आपण म्हणू शकतो की खूप जास्त अशी प्रभावी सेवा आहे, ज्याचे रिझल्ट्स शंभर नाही एकशे एक टक्का आपल्याला मिळतंच. त्यामुळे चला व्हिडिओमध्ये भरपूर आता काही मी बोललेले आहे, त्यामुळे व्हिडिओ आता इथेच संपवते, तुमचा निरोप घेते. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.